As numerous studies have made clear, the Department of Defense must integrate artificial intelligence and machine learning more effectively across operations to maintain advantages over increasingly capable adversaries and competitors. की त्या स्टेपला तुम्ही गेला ना की मग तुमची गरज राहत नाही यायला. तुम्ही काहीतरी अल्गोरिथम करायचं, तुम्ही त्याला इन्स्ट्रक्शन द्यायचे, आज्ञावली, काही काही गरज नाही. तर तो स्वतः शिकतो, त्याचं इम्प्रुव्हायझेशन स्वतःचं स्वतः होतं, तो स्वतः डिसिजन करू शकतो, देऊ शकतो. आणि नेमकं मग असं घडलं तर मग माणसाला, माणसाच्या जगण्याला काय अर्थ राहणार हा प्रश्न आहे. म्हणजे हा जणू काही एक वारू आहे, म्हणजे एक घोडा आहे आणि तो अत्यंत अचपळ आहे. जो त्याच्यावरती बसणार त्याला तो पुढे नेऊन पाडणार, अशी लोकांची एक कल्पना आहे. मग अशा घोड्यावरती स्वार व्हायचं आणि त्याच्यावरती काबू ठेवायचा आणि आपल्याला जिकडे जायचं तिकडेच त्याला न्यायचंय. तो जिकडे उधळेल तिकडे आपण त्याच्या मागे जाता, त्याच्यावर जाता कामा नये. नमस्कार, मी सदानंद मोरे. महाराष्ट्र मंथनमधल्या ट्रम्प कार्डसाठी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये जे संघर्ष दिसतात आपणाला, काही लोकांची अलाइनमेंट म्हणतो आपण, एकमेकांशी बांधिलकी, मैत्री दिसते आणि त्यातनं एक समतोल, जे सत्तेचा समतोल निर्माण होतो, बॅलन्स ऑफ पॉवर, तर त्याच्या संबंधी खूप चर्चा केलेली आहे लोकांनी, खूप त्याचे सिद्धांत वेगवेगळे झालेले आहेत. आणि आता एक वेगळी कल्पना अशी येते उदाहरणार्थ की आता त्याला आपण हेजिमोन म्हणतो, म्हणजे त्या संपूर्ण देशांचा कुणी असू शकतो का देश की ज्याची सत्ता सगळ्यांच्यावर चालते? तर अशी शक्यता कमी आहे. म्हणजे अगदी आपण काही वर्षांपूर्वीचा विचार केला तर आपल्याला काय दिसतं जगामध्ये की दोन असे महासत्ताधारी देश जगामध्ये आहेत, एक म्हणजे अमेरिका आणि एक रशिया, आणि त्यांच्यात चाललेला आहे सगळा संघर्ष वगैरे जो काही चाललाय तो बॅलन्स करण्याचा जगातली सत्ता. तर मग झालं असं की रशियाचं पतन झालं, विघटन झालं खरं तर, आणि मग काही लोकांना वाटलं की अमेरिका आता म्हणजे एककेंद्रित होणार. जो अगोदर विश्व जे होतं ते द्विकेंद्रित होतं, द्विकेंद्रीय होतं, आता ते एककेंद्रीय होणार आणि अमेरिका आणि अमेरिकेच्या पद्धतीची राज्यव्यवस्था आणखी अर्थव्यवस्था ही सगळ्या जगावरती चालणार. वस्तुतः तसं झालं नाही. आता त्याच्यात आपल्याला आता जायचं नाही, पण माझा मुद्दा वेगळा आहे या ठिकाणी. काय काय मुद्दा आहे तो की मग आपल्याला असं म्हणावं लागेल का की नंतर अचानक तो चीन पुढे आला आणि आता दोन महासत्ता, समजा याच्यातला एखादा मागे गेला तिसराच कोणीतरी उगवेल, असंही होऊ शकेल ना. तिसराच देश, कदाचित तो भारतही असेल, कदाचित रशिया पण असेल. म्हणजे मुद्दा असा होतो की संपूर्ण जगावरती प्रभुत्व गाजवील असं इतकं काही सोपं काम ते नसतं. मग त्याच्यावरचा पर्याय काय? त्याच्यावरचा पर्याय म्हणजे प्रादेशिक प्रभुत्व असं म्हणू शकतो आपण. म्हणजे पाश्चात्य जगावरती म्हणा किंवा समजा युरोप खंडामध्ये म्हणा किंवा मध्य आशियामध्ये म्हणा किंवा साऊथ ईस्टमध्ये म्हणा, जे काही असेल ते, म्हणजे तिथे तेवढ्या प्रदेशापुरतं एक प्रभुत्व असणारा कुणीतरी देश पुढे येऊ शकतो या सत्ता संघर्षामध्ये आणि तो तेवढ्यापुरता समतोल स्थापन करू शकतो. आता त्यावेळेला जो दुसऱ्या प्रदेशावरचा असतो कुणी हेजिमॉन, तो त्याला आणखी मोठा होऊ देऊ नये म्हणून त्याच्याशी तो पंगा घेतो खरं तर. म्हणजे त्याची इच्छा असते की त्याने इतकं मोठं होता कामा नये की जेणेकरून तो आपल्यालाही भारी ठरेल आणि कदाचित आपलंच उच्चाटन करून तो सगळ्यांचा ताबा घेईल, असं होऊ नये असं त्याला वाटत असतं. असं हे चालू आहे. पण एक तर मुद्दा नक्की आला की समजा अशा पद्धतीचे संपूर्ण जगामध्ये दोन तीन कदाचित चार फार असू शकणार नाहीत, पण असे काही जर असले प्रभुत्वशाली देश आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या विशिष्ट प्रदेशामध्ये आपलं प्रभुत्व स्थापन केलं, हेजिमॉन म्हणून वा वावरले, तर कदाचित तर कदाचित बॅलन्स होऊ शकतो, अशी एक शक्यता आहे. म्हणजे जागतिक पातळीवरती न बघता या गोष्टींकडे एक एक प्रदेश निर्माण, जसं आता जंगलामध्ये काय असतं बघतो ना आपण की वाघ असेल किंवा सिंह असेल किंवा अगदी भुप्प्यासुद्धा असेल, त्यांचे प्रदेश ठरलेले असतात आणि दुसऱ्याने त्याच्यावरती आक्रमण नाही करायचं, त्या प्रदेशात यायचं नाही, त्या सीमारेषा त्यांनी आखलेल्या असतात. तर तसंच समजा आपण याचा विचार केला तर आपल्याला असं म्हणता येईल की मग समजा उदाहरणार्थ उद्या असं ठरलं की चीनने तिकडे ईशान्येमध्ये आपलं एक प्रभुत्व स्थापन करायचं आणि ते त्या प्रदेशात त्या लोकांनी मान्य करायचं की जिथे अमेरिकेने हस्तक्षेप नाही करायचा, किंवा त्याच्या उलट अमेरिकेचं जे काही आहे तिथं चीनने यायचं नाही असं समजा, तर एक शक्यता आहे. पण हा झाला प्रॅक्टिकल मुद्दा व वास्तविक मुद्दा. मला त्याच्यामधला थेरॉटिकल मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की असे वेगवेगळे प्रदेश आपण कल्पना करू शकतो. म्हणजे भारतीय संदर्भात समजा हा विचार आपण पाहिला तर आपण नेहमी कौटिल्याचं नाव घेतो, अर्थशास्त्राचा उल्लेख करतो की त्याच्याकडे एक मंडल थिअरी आहे की एक राजा केंद्रस्थानी असलेला आणि त्या राजाला चक्रवर्ती व्हायचंय. म्हणजे पहा, म्हणजे काय की त्याच्या देशाशेजारी, त्याच्या राष्ट्राशेजारी आणखीन एक राष्ट्र, आणखीन एक राष्ट्र, अशा सात राष्ट्रांची तो कल्पना करतो. म्हणजे त्याचा अर्थ असा झाला की चक्रवर्ती राजा ज्याला म्हणतो आपण की जो अशा प्रकारे आपल्या शेजारच्या सात राष्ट्रांच्या वरती ज्याची सत्ता चालते. म्हणजे चक्रवर्ती म्हणजे संपूर्ण जगाचा राजा समजायचं काही कारण नाही, जगावरती वर्चस्व असण्याचा जागतिक पातळीवरचा हेजिमॉन समजण्याची गरज नाही. तर त्यांनी एक वर्तुळ आखलं आणि त्याच्यापुरता जो असेल तो चक्रवर्ती. मग या परिस्थितीमध्ये जगाच्या पाठीवरती एकापेक्षा अधिक अशा प्रकारचे चक्रवर्ती होऊ शकतात, एकमेकांनी एकमेकांच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, ही एक शक्यता. आणि ही शक्यता अगदी साहजिक कशी आहे की निदान त्या काळात तरी दळणवळणाच्या साधनांचा जर विचार केला तर इतक्या लांबच्या प्रदेशावरती आपण कशा पद्धतीने जाऊ शकू तिथपर्यंत आणि कशा पद्धतीने आक्रमण करून तो जिंकू शकू किंवा त्याच्यावरती वर्चस्व निर्माण करू शकू, हे प्रॅक्टिकली शक्य नसायचं ना, म्हणून तिथे तसं झालं. आत्ताच्या परिस्थितीमध्ये निदान अंतर नावाचा फार अडथळा असेल असं वाटत नाही, कारण आपल्याला कल्पना आहे की अवकाशामधून आपण जाऊ शकतो, आणखीन काय काय करू शकतो, रिमोट कंट्रोल असू शकतं वेगवेगळ्या साधन सामग्रीच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये ai हा शेवटचा टप्पा आत्ता आला. तर मग तिथे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे करता येईल का, की जे पूर्वीच्या काळातले लोक करत होते, एकाच वेळेला जगामध्ये असे एकापेक्षा अधिक वर्चस्व असणारे असणारे राष्ट्र म्हणूयात आपण असू शकतात, हा तो मुद्दा झाला. तर मग त्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण जेव्हा पुढे गेलो तेव्हा आत्ता आपल्याला असा एक पर्याय मिळाला की आत्ता चीन आणि अमेरिका हे दोन स्पर्धक राष्ट्र आहेत. आणि निदान चीनची आत्ताची तरी पोझिशन काय दिसते की आम्हाला जगाचं काही घेणं देणं नाही अख्ख्या, परंतु आमच्या प्रदेशाचं तरी आम्हाला एक स्वतंत्र स्वायत्त असं एक रिंगण पाहिजे की जिथे इतरांनी हस्तक्षेप करता कामा नये. म्हणजे आम्ही मध्यवर्ती आहोत, चीनी साम्राज्य हे मध्यवर्ती साम्राज्य राज्य आहे, ह्याची कल्पना फार पूर्वीपासून आहे त्यांच्याकडच्या राजकीय सिद्धांतामध्ये. ते स्वतःला मध्यवर्ती देश मानायचे पूर्वी. आता त्यांची जगाची कल्पना तेवढी मोठी नव्हतीच ना मुळात, म्हणजे तोच परत भौगोलिक मुद्दा आला, मग जिओपॉलिटिकल मुद्दा आला. ते संतुष्ट होते त्या आपल्या आसपास, म्हणजे त्यात त्यांची व्याप्ती थेट ब्रह्मदेशापर्यंत असायची, म्हणजे सांगायची तरी कमीत कमी दावा. आणि मग इकडचे तिकडचे देश आपल्याला माहितीच आहे, त्या इकडचे ईशान्येकडचे किंवा साऊथ ईस्ट एशियाकडचे, जपान धरून तर त्यांचा असा समज असायचा. आणि शेवटी काय की त्यांना खंडणी लिहून द्यायची वगैरे वगैरे, त्यांचा मान सन्मान ठेवायचा, अशी एक ती कल्पना होती. तर एवढं जरी असलं तरी आपण कदाचित संतुष्ट असू असं त्याचं वरकरणी बिहेवियर दिसतंय, परंतु तितका जरी त्याला स्कोप दिला तरी त्याची खात्री देता येत नाही की तो उद्या सगळ्या जगावरती दावा सांगणार नाही. म्हणून अमेरिका त्या बाबतीत फार सावध आहे. आणि त्या सावधानतेचा एक भाग म्हणून मी तुम्हाला जे सांगत होतो की वेगवेगळे स्कॉलर्स, वेगवेगळे अभ्यास गट, वेगवेगळे अभ्यास केंद्र या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतात आणि सरकारला एक प्रकारची शिफारस करतात की असं वागलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे. कधी कधी सरकारसुद्धा अशा संस्थांना सांगते की तुम्ही आमच्यासाठी असा रिपोर्ट तयार करा, सूचना करा, आणि असा व्यवहार विशेषतः अमेरिकेमध्ये खूप प्रमाणात चालतो असं आपल्याला दिसतं. मग काही थेट थेट सरकारशी बांधील असणारे लोक असतात, म्हणजे तज्ज्ञ असतात किंवा विद्वान असतात, काही अर्ध सरकारी म्हणूयात आपण असे असू शकतात आणि काही पूर्णपणे खाजगी असू शकतात. तर आत्ता आपल्याला एक गोष्ट पाहिजे की आपण ज्याप्रमाणे त्या विचाराप्रमाणे त्या मॅडमनी, त्या स्कॉलरबाईंनी काही एक सतत मांडणी केलेली आहे राष्ट्राच्या सुरक्षिततेच्या संबंधी. आणि मग पुढचा मुद्दा असा असा येतो की तसं काही प्रत्यक्षात घडताना दिसतं का आपल्याला अमेरिकेमध्ये?
जे घडतंय त्याची दखल मॅडम घेतातच, पण अशा काही गोष्टी घडत असतात की उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आणि ते मला महत्त्वाचं वाटतं, याचा अर्थ असा की त्या ज्या सांगतायत ते महत्त्वाचं आहे आणि त्याची दखल घेतली जाते. ते त्यांनी सांगितली म्हणून घेतली असंही म्हणण्याचं काही कारण नाही, पण त्या धोक्याची जाणीव सगळ्यांना आहे. म्हणून मला तुम्हाला मुद्दाम एक डॉक्युमेंट दाखवायचं आहे की ते एप्रिल दोन हजार सतरामधलं आहे. काय आहे ते डॉक्युमेंट? ते document Deputy Secretary of Defence हे वॉशिंग्टनमधल्या त्या अमेरिकेच्या ऑफिसचं काम आहे आणि तो मेमोरंडम आहे. तो कशासाठी आहे की तो subject establishment of an algorithmic warfare cross functional team, त्याचं सांकेतिक किंवा एक थोडक्यातलं नाव म्हणजे प्रोजेक्ट मॅहेन किंवा प्रोजेक्ट महेन, M A H E N, हे त्यांचं प्रोजेक्ट आहे. आणि त्या प्रोजेक्टमध्ये ते काय सांगतात की अशा प्रकारच्या एका इन्स्टिट्यूशनची काय करूयात आपण, एक एक स्थापना करूयात, हे प्रोजेक्ट सुरू करूयात का? तर त्याचं तुम्ही प्रिएम्बल बघा. As numerous studies have made clear, the Department of Defense must integrate artificial intelligence and machine learning more effectively across operations to maintain advantages over increasingly capable adversaries and competitors. की आपल्याला कोणीतरी स्पर्धक आहेत आणि त्यांची क्षमता वाढत चाललेली आहे, तर आपल्याला त्यांना जर तोंड द्यायचं असेल, त्यांच्याशी आपला मुकाबला आहे, त्यांच्याशी स्पर्धा करायची असेल तर आपण सुद्धा हे इंटिग्रेट करायला पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी. ही जाणीव आलेली आहे आणि ही एकोणीसशे ही दोन हजार सतराची, म्हणजे तेव्हा ट्रम्प आलेले होते सत्तेवरती असं आपल्याला म्हणता येतं. Although we have taken tentative steps to explore the potential of artificial intelligence, big data and deep learning. म्हणजे त्यांनी काय म्हणत त्याला सुरुवातीच्या काही पावलं टाकलेली आहे, सुरुवातीची सुरुवात झालेली आहे, नाही असं नाही अजिबात. I remain convinced that we need to do much more and move much faster across Department of Defense to take advantage of recent and future advances in these critical areas. तर या क्षेत्राचं महत्त्व या संरक्षण खात्याला, म्हणजे पेंटेगॉनमध्ये वगैरे आपल्याला कल्पना आहे, त्याला ते आहे आणि त्यासाठी त्यांनी हा एक वेगळा गट निर्माण केलेला आहे, टीम निर्माण केलेली आहे. काय तिचं नाव तर Algorithmic Warfare Cross Functional Team. आता अकॉर्डिंगली हे डेप्युटी सेक्रेटरी वगैरेच्या स्तरावरच्या माणसाचं काम आहे ते. Accordingly I am establishing the Algorithmic Warfare Cross Functional Team, A W C F T, त्याचा short form, to accelerate D O D's integration of big data and machine learning. The A W C F T's objective is to turn the enormous volume of data available to D O D into actionable intelligence and insights at speed.
हे गांभीर्य तुमच्या लक्षात मला वाटतं याच्यामुळे नक्कीच येऊ शकेल की या गोष्टी ते करून राहिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे, आपल्याकडनं झालं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपण या नव्याने पुढे येणाऱ्या आपल्या प्रतिस्पर्ध्याशी मुकाबला करू शकणार नाही. आणि तो म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून चीन हे मात्र उघड आहे. आणि बाईंनी त्याच पद्धतीने विवेचन केलं संपूर्ण त्यांचं आत्तापर्यंत चालू आहे ते, हे आपण समजू शकतो. आता पुढचा मुद्दा आहे, त्या कुठपर्यंत आल्या मग या क्षेत्रामध्ये? त्या बॅटलफील्ड सिंग्युलॅरिटीपर्यंत आल्या, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे सिंग्युलॅरिटीचा अत्यंत महत्त्वाचा कन्सेप्ट जो आहे तो आत्ता युद्धभूमीच्या संदर्भात, युद्धाच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला लागू करता आला पाहिजे. आणि तो शब्द त्यांनी कॉईन केला, ती कन्सेप्ट त्यांनी पुढे आणली. मग याचा अर्थ सुपर इंटेलिजन्स नावाच्या गोष्टीचा आता आपल्याला घ्यायला पाहिजे परामर्श. आणि तो परामर्श घेताना तो फक्त बॅटलफील्ड सुपर इंटेलिजन्स वगैरे किंवा अशा पद्धतीने न बघता एक व्यापक त्याचा परिणाम काय होऊ शकणार आहे. आता ते कधी येणार वगैरे याच्याबद्दल लोकांच्यामध्ये वादविवाद होत असतात, वेगवेगळी मतं असतात, असू देत. पण मुद्दा असा आहे की artificialintelligence नावाच्या गोष्टीच्या प्रगतीचा वेग जो आहे ना, जी स्पीड आहे ना, ते प्रचंड आहे. त्याला एक्सपोनेन्शियल म्हटलं जातं. मग दुपटीचं दुपटीचं दुपटीची चौपट, चौपटीची आठपट वगैरे वगैरे तुम्ही कशाही पद्धतीने त्याचं इंटरप्रिटेशन करा, पण ते एक्सपोनेन्शियल स्पीड आहे. त्यामुळं आपण जी गोष्ट तीस वर्षांनी होईल असं गृहीत धरलेलं असतं ती बघता बघता पाच दहा वर्षात होते, आणि तीस वर्षांनी आणखीन काय होईल याचा अंदाज लावणं कठीण असतं. तर म्हणून आपल्याला वारंवार पाहायला पाहिजे की कुठपर्यंत आलंय ते, कुठपर्यंत आलंय. म्हणजे ते जसं मला वाटतं दया पवारांची कविता आहे, पाणी कुठवर आलं ग बाई, तसं ते सुपर इंटेलिजन्स कुठवर आलं, कुठवर आलं याची याची सतत चौकशी करत राहिलं पाहिजे. म्हणजे आत्ता मी तुम्हाला लेटेस्ट गोष्ट सांगतो, याची चर्चा करायची का गरज भासली मला सुद्धा, की आत्ता काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे, तीन महिन्यामध्ये सिंग्युलॅरिटी येईल ए आयची, अशा प्रकारचा एक अंदाज व्यक्त केला गेला. आणि तो कुणी केला, तो काही लुंगासुंगा माणूस नाही तर किंवा अलबत्त्या गलबत्त्या नाही, तर तो अँथ्रोपिक नावाच्या ए I corporate कंपनीचा सीईओ आहे. आता पुढे मी सांगणारच आहे की नंतर म्हणायला लागले की त्याच्या वक्तव्याचं लोकांनी चुकीचा अर्थ लावला वगैरे वगैरे, त्याला तसं म्हणायचं नव्हतं. पण जी बातमी तेव्हा आली ती निश्चितपणे महत्त्वाची आहे आणि म्हणून तिची आपण दखल घ्यायलाच पाहिजे. कोण तो, त्याचं नाव त्या सीईओचं, तर तो डिरिओ अमुदाय. आणि त्यानं काही दिवसांपूर्वी त्या काउन्सिल ऑन फॉरेन रिलेशन्समध्ये बोलताना सांगितलं की नव्वद टक्के कोडिंगचं काम झालेलं आहे ए आयच्या संदर्भात, आणि झालेलं म्हणजे होते, झालेलं नाही, होते, आणि त्याला फार तर सहा महिने लागतील. नंतर तो बोलता बोलता तीन महिन्यावरती आला आणि मग त्याचा लोकांनी असा अर्थ घेतला, कदाचित त्याला तो अभिप्रेत असेल किंवा नसेल, की आता तीन एक महिन्यामध्ये सुपर इंटेलिजन्स येणार. आणि परत एकदा फक्त आठवण करून देतो, दोन प्रकार आहेत. एक आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स, की जिथे artificialintelligence हे मानवी जैविक बुद्धीशी लेवल किंवा स्तर गाठणार, समकक्ष होणार आणि माणूस जे जे करू शकतो आपल्या स्वतःच्या जैविक बुद्धिमत्तेनं ते तो करू शकणार. म्हणजे कुठल्याही प्रकारची इन्स्ट्रक्शन्स वगैरे ती गरज कदाचित त्याला भासणार नाही. हा तो मुद्दा आहे. आणि त्याच्या पुढची स्टेप म्हणजे ती आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्सची, की ज्याच्या संदर्भामध्ये आपण थोडासा नावाचा उल्लेख पण केलेला आहे, थोडी चर्चा कदाचित केली असेल. निक बॉस्ट्रॉमचं अत्यंत गाजलेलं पुस्तक सुपर इंटेलिजन्स, त्याच्यामध्ये हे मुद्दे खूप मांडलेले गेले आहेत आणि फार चांगल्या पद्धतीने त्यांची चर्चा झालेली आहे. तर हे त्यांनी म्हटल्यानंतर त्या सीईओनी सगळीकडे त्याची चर्चा झाली, लोक त्याच्याबद्दल बोलायला लागले की आता काय होणार मग त्याच्यानंतर. नंतर मग हळूहळू लक्षात आलं की तसं काही नाही आहे, त्यांनी इतकी मुदत दिलेली नाही, पण काही म्हणजे इतकी कमी, पण काही लोक मात्र दोन हजार तीस पर्यंत मुदत सांगतायत, काही लोक पुढची सांगतायत वगैरे वगैरे. पण एक गोष्ट नक्की आहे की दोन हजार तीस पर्यंत आम्ही आमचं राष्ट्र हे जागतिक पातळीवरती ai क्षेत्रातला नेता, लीडर होणार असं चीनने जाहीर केलेलं आहे. मग कदाचित चीनच्या मनामध्ये आहे का तसं? त्यांना खात्री आहे का की आपणच डेव्हलप करू शकू ते सुपर इंटेलिजन्स? एक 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 जागा आहे, संशयाला जागा आहे. काय काय जागा आहे संशयाला की मी तुम्हाला सांगेन की आत्ता परवाची गोष्ट आहे, म्हणजे चार ऑक्टोबरची गोष्ट आहे, म्हणजे पहिल्या आठवड्यातलीच, ऑक्टोबरच्या महिन्याच्या. तिथे तिथे काय झालेलं आहे की चीनच्या alibaba नावाच्या एका कंपनीचा परत तो सीईओच आहे. आत्ताचं जग हे सीईओचं जग आहे. आत्ता जे काही फाईट चाललेली आहे जगामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये राष्ट्रप्रमुखांची फाईट असायची वगैरे वगैरे, आत्ता ती आहे, ती काही संपलेली अशातला भाग नाही, पण ही एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष आपल्याला दिसतो, फाईट वगैरे दिसते. तर तो alibaba चा जो सीईओ आहे त्याचं नाव ईडी ऊ. तर त्या ईडी ऊ यांना असं सांगितलं की चीनचा रोडमॅप तयार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, आणि त्याप्रमाणे साधारणपणे त्यानं तेवीस मिनिटाचं काहीतरी व्याख्यान वगैरे दिलं, या क्लाउड कॉन्फरन्स भरली होती त्यांनी, आणि त्याच्यात त्यांनी असं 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 विधान केलं की अशी होण्याची शक्यता आहे. तो काय म्हणतो बघा की अचिव्हिंग ए जी I म्हणजे artificial general intelligence and intelligence system with general human level cognition, म्हणजे general artificial intelligence now appears inevitable. आत्ता ती अपरिहार्य आहे. तर नाऊचा अर्थ कसा घ्यायचा तो बघ बघा. Yet A G I is not the end of A I's development. General intelligence हा काही त्या प्रक्रियेचा शेवट नाही, की बट it's beginning. आत्ताची सुरुवात झाली. अरे बापरे, म्हणजे माणसांची बरोबरी केली केल्यानंतर खरी सुरुवात आत्ता. म्हणजे आत्तापर्यंत जे घडलं ना आत्तापर्यंत जे घडलं तो फक्त ट्रेलर आहे होणार आहे, खरी फिल्म पुढे दाखवायची आहे. आणि मग ती खरी फिल्म कोणती, म्हणजे पिक्चर कोणता आहे, पिक्चर तो बाकी आहे, तो पिक्चर म्हणजे आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्स, हे तो सांगायला लागलाय. आणि मग पुढे तो असं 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 म्हणतो की it will it beginning it will march towards A S I, intelligence beyond the human, capable of self iteration and continuous evolution. मला असं वाटतं की हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या स्टेपला तुम्ही गेला ना की मग तुमची गरज राहत नाही यायला, तुम्ही काहीतरी अल्गोरिथम करायचं, तुम्ही त्याला इन्स्ट्रक्शन द्यायचे, आज्ञावली, काही काही गरज नाही. तर तो स्वतः शिकतो, त्याचं इम्प्रुव्हायझेशन स्वतःचं स्वतः होतं, तो स्वतः डिसिजन करू शकतो, देऊ शकतो. आणि नेमकं मग असं घडलं तर मग माणसाला, माणसाच्या जगण्याला काय अर्थ राहणार हा प्रश्न आहे. आणि त्यासंबंधी जगात चर्चा चालू आहे. म्हणजे आत्ता उदाहरणार्थ मी ज्याचं तुम्हाला नाव नाव घेतलं त्या सी ई ओचं, त्याची अँथ्रोपिक नावाची कंपनी आहे. आता ही अँथ्रोपिक कंपनी केव्हा निघाली, का निघाली, किंवा इव्हन इलॉन मस्कची सुद्धा, त्यानं काय केलं माहिती आहे का, अगोदरच्या काळामध्ये सॅम अल्टमनची कंपनी होती openai, आणि openai ही नॉन प्रॉफिट कंपनी होती, ही पैसा नाही कमवायचा, मग जगाच्या भल्यासाठी वगैरे वगैरे ते शब्दप्रयोग तिथे असतात. पहिल्यांदा लक्षात असं आलं, म्हणजे आता ते खरं खोटं आपल्याला माहीत नाही, त्यांच्या अंतर्गत संघर्षाचा भाग असू शकतो. मस्कचा असा मुद्दा आला की तुम्ही तुमचं जे धोरण आहे ते सुटलं, तुम्ही हळूहळू प्रॉफिटच्या दिशेने वाटचाल करायला लागला, म्हणून त्यानं ते निमित्त करून ती कंपनी सोडली आणि स्वतःची वेगळी कंपनी काढली. आपल्याला कल्पना आहे. तसंच हा सुद्धा अँथ्रोपिकचा सीईओ डेरिओ अमोदाय हा तिथे पार्टनर होता समजा त्या अल्टमनच्या कंपनीमध्ये, तर त्यांचं यांचंही पटलं नाही. आणि त्याचं एक कारण म्हणजे की माणसाचा कन्सर्न जो आहे सुरक्षिततेचा, मानव असण्याचा, त्याची पुरेशी काळजी हे लोक घेत नाहीत, म्हणजे ओपन ए आयवाले, असं त्याला वाटलं. म्हणजे तोही बाहेर आला आणि त्याने अँथ्रोपिक कंपनी काढली. को फाउंडर आहे तो अँथ्रोपिकचा, आणि तिथे सुद्धा कदाचित को फाउंडर असेल, बघायला गेला तर ते काय फारसं अवघड नसतं. तर हा मुद्दा आहे. आणि म्हणून आत्ताचा जो प्रश्न आहे ना, आपण हे सगळं का म्हणून पाहतो आणि कुठली का सुरुवात केली आपण, की आता ते युद्धात सुद्धा जायला लागलं, म्हणजे सुपर इंटेलिजन्स युद्धात जाईल आणि मग तर सगळीच गडबड होऊन जाईल. ही अशी परिस्थिती असताना जगामध्ये आपण बाकीच्या सर्वसामान्य लोकांनी काय करायचं, काय भूमिका घेतली पाहिजे, की आपण सगळ्यांनी त्यांच्या पद्धतीने ते जिकडे नेतील तिकडे जायचं, हा मुद्दा आहे ना. सामान्य माणसाने सुद्धा आपली सारासार विचारबुद्धी जागृत ठेवली पाहिजे. त्यासाठी आपण टेक्निकली तज्ज्ञ असण्याची गरज नाही. आपल्याला एक कॉमन सेन्स नावाची गोष्ट असते ना, ते समजतं आपल्याला कुठे काय चाललंय वगैरे. तज्ज्ञता मिळवली तर अधिक चांगलं, म्हणून आपल्यालाही ते समजलं पाहिजे. हा सगळा आपला प्रपंच आहे त्यासाठी. आणि त्यासाठी ही बॅकग्राऊंड जी आहे ती जागतिक सत्ता स्वदेशी सत्ता संघर्षाची आहे. आणि तिथे आपण त्या मुद्द्यावरती येतो की आता खरोखर जर असा सुपर इंटेलिजन्स वगैरे निर्माण होण्याची जर वेळ जवळ आली असेल आणि काही लोकांची शंका, त्यांना डुमर म्हणतात बरं का, अशी जी लोक आहेत ना ते निराशावादी आहेत, डुमर आहेत असं म्हटलं जातं. म्हणजे त्यांना काळीच बाजू दिसते यायची, असा आरोप त्यांच्यावरती केला जातो. आणि मग नाही नाही आम्ही चांगलाच करणार आहोत वगैरे वगैरे असं लोक म्हणतात. माणसाचं जगणं अधिक सोपं होईल वगैरे वगैरे, अधिक मिनिंगफुल होईल असं त्यांचं ते म्हणणं असतं. तर तो वाद आपण समजून घेतला पाहिजे आणि त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हेही समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावरती उपाय काय, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या ए आयला आपण काबूत कसं ठेवायचं, म्हणजे हा जणू काही एक वारू आहे, म्हणजे एक घोडा आहे आणि तो अत्यंत अचपळ आहे. जो त्याच्यावरती बसणार त्याला तो पुढे नेऊन पाडणार, अशी लोकांची एक कल्पना आहे. मग अशा घोड्यावरती स्वार व्हायचं आणि त्याच्यावरती काबू ठेवायचा आणि आपल्याला जिकडे जायचं तिकडेच त्याला न्यायचंय. तो जिकडे उधळेल तिकडे आपण त्याच्या मागे जाता, त्याच्यावर जाता कामा नये बसू. आणि मी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण म्हणजे सामान्य माणसं म्हणजे सगळ्या जगामधली, पण शिवाय भारतीय म्हणून आपलं काही एक कर्तव्य असेल, महाराष्ट्रीय म्हणून आपलं काही एक कर्तव्य असेल, त्याचा आपल्याचा जो वारसा आहे त्याचा इथे आपल्याला उपयोग करता येईल का? जसं मी मगाशी कौटिल्याबद्दल काहीतरी सांगितलं, अशी आपली एक राजनीती आहे आणि त्या राजनीतीतला मानदंड आपला श्रीकृष्ण आहे, त्याचा आपल्याला विचार करता येईल का? महाराष्ट्रात काय करता येईल? म्हणजे तुम्ही म्हणाल की ए आयचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध तर आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते आता पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारमधील परराष्ट्रमंत्री मंत्री मौलाना आमिर खान मुत्ताकी नुकताच भारतात येऊन गेला, भेटला इथल्या पंतप्रधान वगैरे लोकांना, तो चर्चेचा विषय झाला, अनेकांची चलबिचल झाली. पण मी तुम्हाला सांगतो, निदान महाराष्ट्रातल्या लोकांनी, maharashtradharma माहिती असणाऱ्या लोकांनी त्यामुळं विचलित व्हायचं कारण नाही, कारण मराठ्यांचा आणि अफगाणांचा संबंध फार वेगळ्या प्रकारचा आणि फार जुना आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे की कदाचित कदाचित आपण त्याच्या आधारे एक जागतिक पातळीवरचा हिजिमॉन होऊ शकलो असतो.